बंधू भगिनींनो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मेळाव्याला खरं तर आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी दिवाळी झाली, आपण लक्ष्मीपूजन केलं, त्याच्यानंतर आपण पाडवा केला, त्याच्यानंतर भाऊबीज केली, तुळशीचं लग्न होईल त्यावेळेस दिवाळी खऱ्या अर्थाने संपेल. परंतु महत्वाचे दिवस तर दिवाळीचे आपण सगळ्यांनी पार पाडले. मी सुरुवातीलाच आपल्याला या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना हे येणारं नवीन वर्ष आपल्याला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देखील देतो. परमेश्वरच्या तशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मित्रांनो, हे बऱ्याच दिवसापूर्वी ज्यावेळेस माझी आणि शिरीष भाऊंची तसंच कैलास भाऊंची बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा झाली, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं की दादा, आम्हाला इकडंच पक्षप्रवेश त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्याकरता तुम्ही मोंढा उमरीच्या परिसरामध्ये आलं पाहिजे. मी त्यांना कबूल केलं. दिवाळीच्या नंतर थोडीशी माझी तीन चार दिवस तब्येत जरा बरी नाही, पण मी आज ठरवलेलं होतं काही झालं तरी कार्यक्रमाला जायचं आणि या सर्व मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं शिरीष भाऊ देशमुख, कैलास भाऊ देशमुख आणि त्यांच्यावर आलेल्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी मनापासून स्वागत करतो. आणि आपण पण प्रचंड संख्येने उपस्थित राहिला. सकाळी सकाळी ज्यांचा उल्लेख शिरीष भाऊंनी केला की काल पाऊस होता, सध्या ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. मित्रांनो, मी देखील गेली पस्तीस वर्ष समाजकारण राजकारण करणारा एक कार्यकर्ता, परंतु जुनी लोक मला सांगतात की अजित पवार गेल्या अनेक वर्षात मे महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला, मे महिन्यापासून, मे महिन्यात तर कधीच महाराष्ट्रात पाऊस पडत नाही, पण तेव्हापासून पाऊस सुरू झालाय तो अजून थांबायला तयार नाही. अजून येलो अलर्ट हा महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये सांगितलेला आहे. त्याचाच परिणाम काल आपल्या या परिसरामध्ये पाऊस पडला. काल मी मुंबईमध्ये होतो, तिथेही पाऊस पडला, पुण्यामध्ये देखील पाऊस पडला. आणि हे जे काही संकट आहे त्याच्यावर माझा बळीराजा काम करत असताना अडचणी येत आहेत, सगळ्या काही गोष्टी होत आहेत, मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. त्याच्यातून माझा बळीराजा कसा परत उभा राहील याही बद्दल आम्ही त्यांना पॅकेज दिलेलं आहे. मी सकाळी मुंबईवरून आलो नांदेड एअरपोर्टला, त्यावेळेस कलेक्टर, एस पी, सीओ, महानगरपालिका आयुक्त सगळे अधिकारी भेटले. मी सर्वांना विचारलं की बाबा तुम्ही पंचनामे केलेले प्रस्ताव जे पाठवले ते सगळेच्या सगळे मंजूर करून आम्ही पाठवलेले ते ज्याच्या त्याच्या अकाउंटला गेले का? ई केवायसीच्या बद्दलचा थोडासा प्रश्न आहे. माझ्या लाडक्या बहिणी देखील इथं बसल्या, त्यांच्याकरता देखील आम्ही मागे योजना आणली, त्याचा काहींनी चेष्टा मस्करी केली, पण त्याच्यात ई केवायसी फार महत्वाची आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेल्या सर्व मान्यवरांना मला सांगायचंय, बाबांनो, ज्या भागातल्या तुमच्या माझ्या भगिनीची ई केवायसी झाली नसेल त्यांनी ती ई केवायसी करण्याच्या करता त्या भगिनीला मदत करावी आणि तिला तिच्या हक्काचे जे काही पैसे आपण महिन्याला पाठवतो, संजय गांधी निराधारचे पाठवतो, श्रावणबाळ योजनेचे पाठवतो, माझ्या दिव्यांग बांधवांना आम्ही पैसे पाठवतो, त्या सर्वांचे पैसे वेळच्या वेळी येतात का नाही? कारण मी अर्थमंत्री म्हणून काम करत असताना या गरीब घटकाचे, या ज्यांना खऱ्या अर्थाने त्याची गरज आहे अशा माझ्या सहकाऱ्यांचे पैसे वेळेमध्ये जाणं आणि त्यांच्या संसाराला काही ना काही हातभार लागणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या भावनेतनं मी हे सगळं काम करण्याचा प्रयत्न आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळातील आमचे सगळे सहकारी असतील, आम्ही त्या ठिकाणी करतो. एक गोष्ट खरी आहे, शिरीष भाऊंचं प्रास्ताविकामध्ये भाषण ऐकताना मी फार बारकाईनं लक्ष दिलं. शिरीष भाऊंनी भाषण केलं, भाऊसाहेब देशमुख गोटेकरांनी केलं, प्रतापराव चिखलीकरांनी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा ठेवला, इतर काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. नवाब मलिक साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कसा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेला आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, एकंदरीत तुमच्या माझ्या देशाचा एक जम्मू काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत बघितलं, अनेक प्रांत, अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, सगळेजण आहेत. मी आल्यानंतर इथं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढे नतमस्तक झालो. ते आपल्या सर्वांचं दैवत आहे. त्या काळामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांनी जातीभेद केला नाही, त्यांनी धर्माधर्मामध्ये अंतर पाडून दिलं नाही, सगळ्या समाजाच्या लोकांना बरोबर घेतलं आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. हा इतिहास आपण कधी विसरू शकत नाही. हा एक ज्वलंत अशा प्रकारचा इतिहास आहे. शौर्य कसं असू शकतं, राजा रयतेचा कसा असू शकतो, तो सर्वांना बरोबर घेऊन कसा जाऊ शकतो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याच्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, मौलाना आझाद असतील, या सगळ्या महापुरुषांना मी सावित्रीबाई फुले सर्व महापुरुषांना, राजमाता जिजाऊ असतील, त्या सर्व ना मी अभिवादन करतो. तसंच आज काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं कुणाचं चालत नाही. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाला नियतीचं बोलवून आल्यानंतर जावंच लागतं. ही परंपरा आहे, ही आजपर्यंत कुणी रोखू शकलेलं नाहीये. आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थाने या भागामध्ये ज्या जनतेने त्यांच्यावर मनापासून प्रेम केलं, सुदैवाने मला आठ वेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून कामाची संधी मिळाली. तशा पद्धतीनं कैलासवासी आमदार बाबासाहेब देशमुख गोरठेकर साहेबांच्या बरोबर देखील विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याबरोबर विधिमंडळामध्ये काम केलं. अतिशय कामाचा म्हणजे सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यांची तब्येत तशी बघितलं तर नरम होती. सभागृहात शेवटच्या बाकड्यावर ते बसायचे, कारण दारात आत आलेल्या त्यांना बसायला तिथं सोयीचं व्हायचं, पण अतिशय करारी अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व होतं. परंतु तेही आपल्याला सोडून गेले. त्याच्यानंतर कैलासवासी बाबा पाटील पन्हाळीकर असतील, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर असतील, त्यांच्याही बरोबर मला कामाची संधी मिळाली. आम्ही एकत्रपणे काम केलं. त्याच्यानंतर कैलासवासी विनायकराव कुलकर्णी असतील, हेही आमच्या बरोबर काम करत होते. आणि हा आज आपल्यात नाही आहेत, मी त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना अभिवादन करतो. मित्रांनो, हा सगळा भाग म्हणजे शिर्डीचे श्री साईबाबा यांचे शिष्य, ज्यांचा शिरीष भाऊंनी भाषणात उल्लेख केला, संत कवी दासगणू महाराज आणि सद्गुरू बाबा महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. आणि या भूमीमध्ये आल्यानंतर त्या भूमीला या सर्वांना अभिवादन करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. इव्हन एवढ्यावरच नाही तर मराठवाडा मुक्ती संग्रामातील निजामशाही कालीन स्टेट बँक ऑफ हैदराबाद या ऍक्शन मध्ये हुतात्मे झालेले स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी उत्तरवार पासून कैलासवासी बाबासाहेब गोरठेकर यांच्यापर्यंत सत्तेचाळीस स्वातंत्र्य सैनिकांचं वास्तव्य असलेला हा तालुका, तुम्ही खरोखरीच भाग्यवान आहेत की अशा मोठ्या लोकांचा वारसा हा तुम्हाला मिळालेला आहे, तो तुम्ही जपला पाहिजे.
त्या पद्धतीनं तुम्ही वागलं पाहिजे, त्या रस्त्याने तुम्ही पुढे गेलं पाहिजे. त्याच्यातून कुठेही एकमेकाचा दुस्वास करून विकास होऊ शकत नाही. एकमेकाच्या विकास कामाला अडचणी निर्माण करून आपला परिसर पुढे जाऊ शकत नाही. त्याच्याबद्दलचे काही किस्से मगाशी बोलत असताना मला त्या बाबतीमध्ये कैलास भाऊ देशमुखांनी पण सांगितले, शिरीष भाऊंनी पण सांगितले, कैलासराव येताना गाडीमध्ये त्या बाबतीमध्ये सांगत होते, प्रतापराव त्या ठिकाणी सांगत होते, नवाबभाई आणि मी पण येताना थोडीशी चर्चा करत होतो. नवाबभाईंनी सुरुवातीच्या काही वर्षापूर्वीच्या का पूर्वी ते प्रचाराला आले होते, त्याचा उल्लेख त्यांनी माझ्याकडे केला. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं मी मगाशी जसं सांगितलं तसं कैलासवासी बाबासाहेब गोटेकर यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. कारण मला आठवतंय कैलासवासी विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखालचं आमचं आघाडीचं सरकार नव्याण्णव साली सत्तेवर आलं आणि त्यावेळेस सतत अस्वस्थता होती, अस्थिरता होती. काही वेळेस तर आम्ही आमदारांना घेऊन बाहेर पाठवलेलं होतं, मला वाटतं बेंगलोरला पाठवलेलं होतं. आणि त्यावेळेस बाबासाहेब गोटेकरांनी अपक्ष आमदार म्हणून त्यांना पाठिंबा दिलेला. अविश्वास ठरावाच्या वेळेस निस्वार्थी भक्कम साथ सुद्धा त्यांनी त्या बाबतीमध्ये दिलेली होती. आणि विशेषतः तो काळ मला आठवतोय, त्यावेळेस माझ्याकडं तुमचं खातं इथलं नव्हतं, म्हणजे Marathwada G M I D C Godavari Marathwada irrigation development corporation हे माझ्याकडे नव्हतं. माझ्याकडे पहिल्या पाच वर्षात कृष्णा खोरे महामंडळ एम के व्ही डी सी आणि Konkan irrigation development corporation K I D सीचं होतं आणि फलोत्पादन डिपार्टमेंट होतं. नंतर माझ्याकडे ग्रामविकास आला, नंतर इतर खाती आली. पण त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी काही गोष्टी आमच्या प्रतापराव चिखलीकर साहेबांनी सांगितल्या, परंतु त्यावेळेस विलासराव देशमुखांना त्यांनी सांगितलं मी तुम्हाला पाठिंबा देतो, निस्वार्थपणे भक्कम प्रकारे साथ देतो, परंतु गोदावरी नदीवरचा बाबळी बॅरेजची मागणी त्यांनी त्या काळामध्ये लावून धरली. आणि त्यावेळेस आम्हाला नंतर विलासरावांनी सांगितलं पंतप्रधानांना जाऊन भेटायचं. आम्ही त्यावेळेसच्या पंतप्रधानांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं केस सुप्रीम कोर्टात आहे, जायकवाडी धरण आहे संभाजीनगरला, नाथ सागर देखील तिथं म्हटलं जातं, तिथून गोदा गोदाकाठ सुरू होतो आणि तो इकडे येतो आपल्याकडं, शेवट आपल्या इथं होतो, नंतर तो शेजारच्या राज्यामध्ये जातो. त्या नदीवर पुढं पोचमपाड धरण आहे, त्याच्याबद्दलचा उल्लेख मगाशी शिरीष भाऊंनी आपल्या भाषणामध्ये केला.
की काय अडचण आहे काय नाही. आणि त्यावेळेसच्या पंतप्रधानांना आम्ही मागणी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी त्याच्यामध्ये तुम्हाला मदत करतो. सुप्रीम कोर्टात मॅटर होती, माझ्याकडे ते डिपार्टमेंट आल्यानंतर मला गोटेकर साहेबांचे शब्द आणि नंतर बापूसाहेबांनी पण मला सांगितलं, दादा मला बाकीचं माहित नाही, मला हे काम करून पाहिजे. आणि ते काम तसं बघितलं तर सुरू करता येत नव्हतं, कारण त्याला मान्यता नव्हती. आम्ही मान्यता मिळेल या अपेक्षेवर काम सुरू केलं, कारण म्हणलं मान्यता मिळायला तर दोन चार वर्ष झाली आणि मग नंतर काम सुरू करायचं आणि कधी व्हायचं काय व्हायचं, काळ वेळ कुणा करता थांबत नसतं. आणि त्याच्यातनं आपण तो बाबळी बॅरेज केला. नशीब तुमचं माझं चांगलं बाबांनो, तो बॅरेज व्हायला आणि त्याच्या आधी सुप्रीम कोर्टाची आपल्याला मान्यता मिळायला गाठ पडली आणि त्याच्यावर आपण पाणी तिथं आणू शकलो. पण शिरीष भाऊंनी सांगितलं तसं त्या पाण्याच्या बद्दल पण काही त्यांनी बंधनं घातली, कधी अडवायचं कधी सोडायचं, त्यामुळे पाणी दिलं कधी अडवायचं कधी सोडायचं त्याच्याबद्दलचा उल्लेख त्यांनी केला. मी त्याच्याबद्दल एवढंच सांगतो की ह्याबद्दल जी एम I D सीचे अधिकाऱ्यांना घेऊन मला बसावं लागेल. मी शिरीष भाऊ, प्रतापराव, आम्ही त्या ठिकाणी बसू आणि जे जे काही मुद्दे त्यांनी सांगितलं, पोसमपाडचं बॅकवॉटर, त्याच्यातनं किती टी एम सी पाणी गोदावरीला आपल्या भागामध्ये येतं, त्याच्यामुळे माझ्या नांदेडच्या लोकांना मी त्यामध्ये ऐका, मी त्याच्यामध्ये कधीच सांगितलं नाही कर्ज माफी करणार नाही असं सरकार कधीच बोललेलं नाही. आपल्याला एक बार तू तुला ऐक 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 माझा ऐक तरी, त्यामध्ये आता शेतकरी बांधवांनो, बैराजाव, आता हे जे नैसर्गिक संकट आलं त्यामध्ये तुम्हाला पुन्हा उभं करायला बत्तीस हजार कोटी रुपये, बत्तीस हजार कोटी रुपये लागले. आता ही व्यक्ती जे सांगते, पाठीमागच्या काळामध्ये एकदा कर्जमाफी झाली देशामध्ये, ती एकाहत्तर हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर देवेंद्रजींनी कर्जमाफी केली, ती पण काही हजार कोटीची झाली. त्याच्यानंतर मधी आम्ही सरकारमध्ये असताना एकदा कर्जमाफी तिसरी झाली, ती पण कर्जमाफी काही हजार कोटीची झाली. मागच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं जाहीरनाम्यामध्ये ते जाहीर केलेलं होतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलो नाही. त्या संदर्भामध्ये योग्य वेळी आता कर्जमाफी करायची का बत्तीस हजार कोटीचं सगळ्यांना मदत करायची हा प्रश्न आला. त्यामुळं पहिल्यांदा बत्तीस हजार कोटी, कारण काही शेतकरी असे होते की त्यांनी कर्जच काढलेलं नव्हतं. आता जो पाऊस पडला किंवा माझ्या नांदेडमध्ये एवढं मोठं पाणी आलं किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात पाणी आलं, त्या शेतकऱ्यांना पण मदत करणं, कारण तो जिरायत भागातला शेतकरी होता, त्याची सर्वस्व जमीन पावसावर अवलंबून असते, तो वापशावर पेरून टाकतो, तो कर्जही काढत नाही. अशा पद्धतीची परिस्थिती होती. आणि मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, शिरीष भाऊंच्या आणि बाकीच्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या संदर्भामध्ये त्यापासून शासन बाजूला गेलेलं नाही. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की आम्ही ती देणार आहोत. परंतु हे सगळं करत असताना मित्रांनो, आपल्याला मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्या, लाडक्या बहिणींना पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला दीड हजार रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? पंचेचाळीस हजार कोटी. इथं लाडके भाऊ बसले, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, तीन प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाही. येतात का? नाही येत. त्याच्याकरता राज्य सरकारला, राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या विजेच्या करता महावितरण कंपनीला बावीस ते तेवीस हजार कोटी रुपये भरावे लागतात. तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय, परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात, ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जातात. शेवटी राज्य सरकारला आठ लाख कोटीचं बजेट आहे, चार लाख कोटी रुपये पगार पेन्शन ह्याच्यात जातात, पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय तिथं जातात, वीस बावीस हजार कोटी रुपये, तेवीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात. त्याच्यातून संजय गांधी निराधार. पूर्वीच्या काळात मला आठवत आहे, मी तेव्हा राजकारणात नव्हतो, जुन्या लोकांना आठवत असेल, ही अंतुले साहेबांनी योजना आणलेली, महिन्याला साठ रुपये मिळायचे. किती? साठ रुपये. आता आम्ही महिन्याला दीड हजार रुपये देतोय. हाही वर्ग खूप मोठा आहे, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. दिव्यांग त्यांना दीडच्या ऐवजी अडीच हजार रुपये केले, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. त्याचबरोबर श्रावणबाळ योजना, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. मी पण साहेब शेतकरी बांधवांनो, मी पण शेतकरीच आहे ना, माझी पण शेती आहे.
आजोबांच्या पासून आहे, पण जो आजोबा माझे वडील, मी आता माझी पुढची पिढी करेल, चार चार पिढ्या आम्ही पण शेती करतोय, तुम्ही पण अनेक जण शेती करताय. त्याच्यामुळं हे जे काही आहे ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही म्हणणार नाही. शेवटी मागणं करणं त्यांचं काम आहे. पण एकंदरीत हा सगळा डोलारा ज्यावेळेस आपण सांभाळतो त्यावेळेस काही गोष्टी या थोड्याशा सबुरीने घ्यायच्या असतात, त्या आम्ही नाही म्हटलेलं नाही. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, परंतु हा सगळा एकंदरीत जबाबदारी ही महायुतीच्या सरकारने उचललेली आहे आणि एकंदरीत त्याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे. परवाच माझ्याकडे फाईल आलेली होती की बाबा कशा पद्धतीनं त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर काय त्याच्यातून कशा पद्धतीची ती कर्जमाफी द्यायची, अशा प्रकारची तज्ज्ञ लोकांची एक कमिटी पण नेमली गेलेली आहे. त्याची पण आठवण मी आज आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं करून देतो. आणि माझ्या उमरी तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याच्या करता ऊर्ध्व पैनगंगा कॅनॉल मुदखेडपर्यंत थांबलेला असताना तो उमरी आणि धर्माबाद पर्यंत नेण्यामध्ये कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर यांनी त्या काळामध्ये पाहिलेलं स्वप्न आता काही प्रमाणात साकारलेलं आहे. पण शिरीष भाऊंनी सांगितलं तसं अजून काही राहिलंय. शिरीष भाऊ, त्याच्यामध्ये मी जी एम I D C ची मीटिंग लावी, प्रतापराव तुम्ही आपण सगळे बसू आणि त्याच्यातून साधारण पुढे किती पैसे लागतात, काय लागतायत आणि त्याला कशा पद्धतीनं निधी द्यायचा तेही आपण त्या ठिकाणी ठरवू. आणि ही महत्वाची बाब आहे. मी शब्दाचा पक्का आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.